नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, टेक गुरु शंकर या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, केंद्र सरकारने आपल्या पॅन कार्डमध्ये काही बदल केलेले आहेत. पॅन कार्ड 2.0 आलेला आहे. पॅन कार्डमध्ये सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे आता आपल्या पॅन कार्डवर बारकोड येणार आहे आणि तो बारकोड स्कॅन केला की आपली सर्व माहिती स्क्रीनवर आपल्याला दिसणार आहे. तर हे बारकोड असलेले पॅनकार्ड ऑनलाईन कसे डाउनलोड करायचे, म्हणजेच ई पॅनकार्ड कसे डाउनलोड करायचे, ते देखील अगदी मोफत, ही संपूर्ण प्रक्रिया आज आपण बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या मोबाईलवरील किंवा लॅपटॉपवर गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन झाल्यावर ब्राउझरच्या सर्च बारमध्ये NSDL असे टाईप करा आणि गो या बटनावर प्रेस करा. त्याच्यानंतर बघा, अशा प्रकारचे पेज आपल्यासमोर ओपन होईल. या पेजवरील पहिली साईट बघा, https://www.onlineservice.nsdl.com या साईटवर क्लिक करा. त्यानंतर बघा, एक नवीन पेज आपल्यासमोर येते. या पेजवर बघा, वरती home, reprint of PAN card, download e PAN oblique e PAN XML. इथे बघा, डाउनलोड ई पॅन या नावावर क्लिक करा. चौकोन आहे, त्या चौकोनावर क्लिक करा. त्यानंतर बघा, अशा प्रकारचे पेज येते. या पेजवर बघा, वरती ॲक्नॉलेजमेंट नंबर आणि पॅन यापैकी पॅनच्या मागील जे गोल आहे त्यावर टिक मार्क करून घ्या. खाली बघा पॅन, इथे पॅन नंबर टाकायचा आहे, इथे आधार नंबर टाकायचा आहे. ओके, इथे मंथ ऑफ बर्थ म्हणजे आपला जन्म महिना टाकायचा आहे आणि इथे जन्म वर्ष. ओके, GSTN हे ऑप्शनल आहे. त्यानंतर या चेक बॉक्सवर इथे क्लिक करायचं आहे आणि सर्व माहिती भरून झाली की I am not robot या चेक बॉक्सवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, आपला इथे पॅन नंबर दिसतो, मोबाईल नंबर, पॅन नंबरला आधार नंबरला लिंक असलेला, त्यानंतर ईमेल ID, pin code दिसतो, झिप कोड. त्यानंतर बघा, खाली आपल्याला विचार select from below option is receive OTP. तुम्हाला OTP कशावर पाहिजे, ईमेल ID, mobile number का दोन्हीवर? तुम्हाला ज्याच्यावर OTP पाहिजे त्यावर त्या नावाच्या मागील चेकबॉक्सवर क्लिक करा. त्याच्यानंतर खाली एक चेकबॉक्स आहे, त्या चेकबॉक्सवर क्लिक करा. या सूचना वाचून घ्या आणि जनरेट OTP या बटनावर क्लिक करा. बघा, तुमच्या रजिस्टर नंबरवर किंवा ईमेलवर किंवा दोन्हीवर OTP send झालेला असेल. OTP आला की लगेच OTP इथे टाकून घ्या.
आणि व्हॅलिडेट या बटनवर क्लिक करा. ओके, त्याच्यानंतर पुन्हा एक पेज आपल्यासमोर येते, your free attempt for e PAN request excused, you may proceed with paid functionality. खाली बघा, continue with paid e PAN download facility यावर क्लिक करा. बघा, त्यानंतर आपल्याला पेमेंट करायचं आहे. पेमेंट एकदम क्षुल्लक आहे मित्रांनो, फक्त 8 रुपये 26 पैसे लागतात ई पॅन डाउनलोड करण्यासाठी. आपल्याला ते मेलद्वारे आपल्या मेलवर येऊन जातं. त्यासाठी बघा, तुम्ही पेटीएम UPIद्वारे सुद्धा पेमेंट करू शकता किंवा ऑनलाईन पेमेंट थ्रू बिल डेस्क. तर मी UPIद्वारे करत आहे म्हणून UPI निवडतो. नंतर खाली यायचं आहे आपल्याला आणि या चेकबॉक्सवर क्लिक करून प्रोसीड टू पेमेंटवर क्लिक करायचं आहे. बघा, मी म्हटलं तुम्हाला 8 रुपये 26 पैसे, 7 रुपये चार्जेस आहे त्याचे आणि 9% CGST आणि 9% SGST लागते. आता या पेजवर पे कन्फर्म या बटनवर क्लिक करायचं आहे. आपल्याला रिडायरेक्ट करत आहे तिकडे पेमेंट करण्यासाठी सिस्टीम. बघा, हा बारकोड स्कॅन करून सुद्धा तुम्ही पेमेंट करू शकता किंवा खाली बघा debit card, RuPay, Visa, credit कार्डद्वारे सुद्धा पेमेंट करू शकता. या ॲरोवर क्लिक करून मी स्कॅन करूनच करत आहे म्हणून मी समोर जात नाही. फक्त 8 रुपये 26 पैसे लागतात मित्रांनो. पेमेंट झालं की ऑटोमॅटिक आपल्याला सिस्टीम दुसऱ्या पेजवर घेऊन जाते. बघा, पेमेंट सक्सेसफुली झालेले आहे. बघा, गेट e PAN card. बघा, हे आपल्या पेमेंटची रिसिप्ट आहे. इथे कंटिन्यू या बटनवर क्लिक करून घ्या. त्याच्यानंतर बघा, generate and print payment receipt. Payment रिसिप्टची तुम्हाला प्रिंट करायची असेल, काढून ठेवायची असेल तर या बटनवर क्लिक करा. ओके, बघा मित्रांनो, त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. बघा, इथे मेसेज फ्लॅश झालेला आहे, thank you for using online e PAN generation facility. Your request is processed successfully and e PAN sent your email ID linked to your PAN. म्हणजे तुमच्या पॅन कार्डला लिंक असणाऱ्या ईमेल IDवर सक्सेसफुली ई पॅन कार्डची PDF send झालेली आहे. तुम्ही तुमच्या ईमेल IDवर जा व तिथे चेक करा. नंतर तुम्ही जी PDF आली त्या PDFच्या माध्यमातून तुम्ही PUC म्हणजे एक ATM pan कार्डसारखे पॅनकार्ड बनवून घेऊ शकता. बघा, खाली या पेजवर आपले पेमेंट रिसिप्ट आलेली आहे. ही पेमेंट रिसिप्ट तुम्ही तुमच्याकडे ठेवू शकता माहितीस्तव. ओके मित्रांनो, अशा प्रकारे मित्रांनो आपण ई पॅन कार्ड फक्त 2 मिनिटात आपल्या मोबाईलवरच आपण डाउनलोड करू शकतो.
नवीन अपडेट झालेले PAN card आहे, याच्यावर बारकोड आलेला आहे. ओके मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मित्रांनो खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास प्लीज मित्रांनो चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा व बेल आयकॉन या बटनावर जरूर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.